बी एम एसच्या मुलांना ॲलोपॅथी प्रॅक्टिस करायची परवानगी आहे, तर बी एम एच एस बी बी एच एम एसचं काय नक्की काय आहे त्याच्यावर थोडासा प्रकाश टाकावा.
आपल्याकडे औषधं कोण वापरणार, कुठली वापरणार याचं याचं नियम आणि कायदा आहे.
हं.
फूड अँड ड्रग ॲक्ट म्हणतात त्याला.
बरं.
तर त्या ॲक्टनुसार जे एम बी बी एस झालेलं आहे त्याला सगळे ॲलोपॅथीचे औषधं वापरायचा अधिकार आहे. बी एम एसमध्ये त्यांच्या सिलेबसमध्ये काही ॲलोपॅथिक औषधाचा समावेश असल्यामुळे ते ते आयुर्वेदिक औषधाबरोबर ॲलोपॅथीचे पण काही मोजकी औषधं लिमिटेड ते वापरू शकतात.
हं. बरं. बरं.
ये त्याला त्याची परवानगी आहे, फार्मासिस्ट तो देऊ शकतो. परंतु होमिओपॅथी आणि युनानीमध्ये त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये कुठल्याही प्रकारचा ॲलोपॅथीचा समावेश नाही आहे आणि किंबहुना त्यांच्या पॅथीमध्ये लिहिलेलं आहे की ॲलोपॅथी वापरू नये म्हणून, त्याचे हानिकारक परिणाम असतात म्हणून.
हं. हं. बरं. बरं.
आणि त्याच्यामुळे त्या लोकांनी जे काही छोटी मोठी खोकल्याचं औषध असेल, पॅरासिटामॉल असेल, अँटीबायोटिक हे दिल्यामुळे त्यांच्यावरती कारवाई झालेली आहे.
हं. ओके.
आणि त्यामुळे त्यांच्या संघटनेनं हे शासनाला विनंती केली की आम्हाला निदान आम्ही ग्रामीण भागात आहोत, खेड्यापाड्यात आहोत, तिथे आम्ही तापेची गोळी द्यायची नाही, आम्हाला ते प म्हणजे अटक करायची हे घेऊन येतात, तर तापेची देऊ नये आम्ही.
हं. हो. अच्छा. हं.
मग त्यावेळेला आम्ही त्याचा अभ्यास करून असं ठरवलं की ठीक आहे बुवा, काही मोजक्या ज्या <clears throat> कमी हानिकारक ज्या गोळ्या आहेत ते त्याला द्यायला आपण परमिशन देऊ.
हं. बरं.
आणि त्यासाठी आम्ही एक फार्मा फार्माकॉलॉजीचा एक वर्षाचा कोर्स ठेवलेला आहे.
हं.
आणि हे सगळे डॉक्टर प्रॅक्टिसिंग असल्यामुळे शनिवार रविवारचा तो आम्ही कोर्स ठेवलेला आहे. तो कोर्स फक्त मेडिकल कॉलेजमध्येच ठेवलेला आहे आणि त्या कोर्सला फक्त पंचवीस पंचवीसच आम्ही डॉक्टर घेतो, सव्वीसावा घेत नाही.
बरं. बी एच एम एस चे डॉक्टर तेवढंच घेता फक्त.
हां, बी एच एम एसचे पंचवीसच डॉक्टर घेतो. त्या पंचवीससाठी आम्हाला पुढच्या एक दोन वर्षाची लाईन तयार आहे.
हो, हो.
हां, पुढच्या वर्षी कोण पंचवीस वगैरे इतके अर्ज आलेले आहेत.
हो.
आणि तो कोर्स केल्यानंतर छोटी परीक्षा घेऊन आम्ही त्याला बुवा एवढ्या या पन्नास औषधाचं बऱ्यापैकी ज्ञान आहे, तर त्यामुळे तो वापरायला त्याला परवानगीचा आम्ही लायसन देतो होमिओपॅथीला, ॲलोपॅथीचं.
हो. देता. अच्छा, ओके. सर, आप एक आयुष मंत्रालयातर्फे मिक्स असं एक कोर्स करायचं प्रयोजन आहे, म्हणजे थोडंसं आयुर्वेद, थोडंसं आधुनिक वैद्यकशास्त्रज्ञ, तर त्या कोर्सबद्दल तुमचं मत काय आहे?
नाही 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 असा कुठला मिक्स कोर्स करू नये, कारण प्रत्येकाला आपापल्या पॅथीचं सखोल ज्ञान असावं.
हं. बरं.
असं ते मिक्सचर खिचडी वगैरे केलेला डॉक्टर तितकासा कामाचा नाही आहे. त्याच्याऐवजी मी असं म्हणेन की त्या पॅथीचा तज्ज्ञ आणि दुसऱ्या पॅथीचा तज्ज्ञ याने एकत्र येऊन त्या पेशंटचा विचार करावा.
हं. बरं.
हां, एकानंच खिचडी म्हणून त्या पेशंटला हे देण्यापेक्षा
अच्छा, पण तुमचं मत आहे की स्वतंत्र जे आता आहे तसंच ते राहावं.
तसंच राहावं. आणि जॉईंटली त्या पेशंटचा म्हणजे जर समजा आता आम्ही उपचार करताना आम्हाला कधी कधी वाटतं की अरे काही आता आपल्याकडे औषध संपलं, मग आम्ही आयुर्वेदवाल्याला बोलवतो, तुझ्याकडे काय आहे का बाबा, होमिओपॅथीवाल्याला बोलवतो.
हं. हं. अच्छा.
कारण काय काही रोगावरती आयुर्वेदामध्ये आणि होमिओपॅथीमध्ये आमच्या पॅथीपेक्षा चांगली औषधं आहेत.
अच्छा. सर, पण हे अनेक जण मान्य करत नाहीत की अनेक म्हणतात की आधुनिक जे वैद्यकशास्त्र आहे तेच अंतिम आहे.
नाही, काही काही प्रूव्ड गोष्टी आहेत.
हं.
उदाहरणार्थ क लिव्हरची कावीळ असेल, आम्ही आलो आयुर्वेदाची औषधं वापरतो.
हो. हं.
मूतखडा असेल तर त्यांच्याकडे काही औषधं आहेत, ती विरघळतो किंवा होत नाही, अशा प्रकारचे आहेत काही गोष्टी.
हं. हं. बरं.
आणि ते अनुभवानं आम्हाला कळालेलं आहे की हे बरोबर आहे, यांचं आयुर्वेदवाल्याचं बरोबर आहे, आणि त्यानुसार तेवढी वापरतो आणि असं जॉईंटली होतात,
बरं. अच्छा. पण असं M B B S doctor मान्य करतात की काही काही औषधं काही काही आजारांवरती आपल्यापेक्षा इतर पॅथीची औषधच आज उपयुक्त येतात म्हणून?
मिक्स करून नाही. हो पॅथ हो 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 होमिओपॅथीची त्वचेच्या विकारासाठी होमिओपॅथीची औषधं बऱ्यापैकी इफेक्टिव्ह आहेत आमच्या पॅथीपेक्षा.
अच्छा. बरं. म्हणजे तुम्ही अनुभवांती तुम्ही सांगू शकता.
अनुभवावरून सांगतो मी. हो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार कंटाळले आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.